महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव महेश कांबळे यांच्यासोबत काँग्रेसचे माजी नगरसेवक यांनी 19 मे रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मलबार हिलच्या मुक्तागिरी बंगल्यावरती जाहीररित्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी महेश कांबळे यांच्यासोबतच काँग्रेसचे माजी नगरसेवक शैलेश धीवर, महाराष्ट्र काँग्रेस भटक्या व विमुक्त जातीचे विभागाचे कार्याध्यक्ष अतुल वंजारी, महाराष्ट्र काँग्रेस ओबीसी विभागाचे उपाध्यक्ष संतोष नाथ यांच्यासह महत्त्वाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह शिवसेनेचा झेंडा हाती घेऊन जाहीर पक्षप्रवेश केला आहे. शिवसेना प्रवेशाच्या वेळेस जलसंधारण मंत्री संजय राठोड, आमदार मुरजी पटेल, ज्येष्ठ शिवसैनिक संजय सोनार तसेच शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. मोठ्या संख्येने शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना महेश कांबळे यांनी म्हटलं की, सध्या महाराष्ट्रात शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचा होणारा विकास आणि बाळासाहेबांच्या विचारावरती चालणारी शिवसेना यामुळे पुढील विकास कामांसाठी आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याचं सांगितलं आहे. तर शिवसेना उपनेते खासदार राहुल शेवाळे, ज्येष्ठ शिवसैनिक संजय सोनार यांनी केलेल्या सहकार्याबद्दल आभार देखील त्यांनी मानले.
माजी नगरसेवक शैलेश धीवर आणि अतुल वंजारी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस विमुक्त जाती भटक्या जमाती आणि संतोष नाथ, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस ओबीसी विभाग आणि नाथपंथी गोसावी समाज आणि इतर महेश कांबळे आहेत, बाकी लोखंडे आहेत, इतर सर्व सदस्य, व्यापारी महामंडळ आहे आणि इतरही पक्षातून अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मुंबईतून आहेत, पनवेलमधून आलेत आणि इतरही जिल्ह्यातून आज शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. संजय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक प्रवेश आज या ठिकाणी झाले. संजय सोनार यांच्या मार्गदर्शनाखाली देखील हे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी आज शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. सगळ्यांचं नाव घेत नाही मी, परंतु सगळे या ठिकाणी आलेले आहेत एका विश्वासाने आणि शिवसेना, बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना, या शिवसेनेमध्ये अनेक पदाधिकारी स्वगृही परत आलेले आहेत आणि म्हणून त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला माहीत आहे की गेल्या 2.5 वर्षामध्ये शिवसेनेमध्ये इतर पक्षातले, इतर बाळासाहेबांच्या विचारांचे कार्यकर्ते आपल्या शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत आणि त्यांचा एकच विश्वास आहे की खऱ्या अर्थाने जर विकास करायचा असेल तर शिवसेना दिलेला शब्द पाळते आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणावर लोकप्रतिनिधी, पदाधिकारी शिवसेनेमध्ये येत आहेत. मी त्यांचं मनापासून पुन्हा एकदा आज स्वागत करतो. यामुळे जे समाजातले विविध समाजातले लोक, कार्यकर्ते, पदाधिकारी शिवसेनेत येत आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थाने शिवसेना देखील त्या भागामध्ये मजबूतीने पुढे जाते आहे आणि शिवसेना त्यांच्या जे आलेत त्यांच्या पाठीशी देखील खंबीरपणे उभी राहणार आहे. त्यामुळे जो विश्वास त्यांनी दाखवला आहे त्या विश्वासाला सार्थ करण्याचं काम आमचे शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते करतील असा विश्वास देखील या ठिकाणी देतो.